नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सर्वात अगोदर पहिल्यांदा सगळ्यांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज माझ्या घरी थोडक्यात कार्यक्रम केला आम्ही. आणि हे आमचे चुलते आहेत, चुलत भाऊ आहे, सासरे आमचे आहेत, वडील आहेत, एक आमचा चुलत भाऊ आहे. आणि गोंधळाचा कार्यक्रम म्हणजे गाण्याचा कार्यक्रम आम्ही थोडक्यात आमच्या घरी करून घेतला. मस्त कार्यक्रम झाला, तुम्हाला नक्की आवडेल. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला लाईक करा. तुम्हाला हा कार्यक्रम तुम्हाला नक्की पाहायला मिळेल. आणि मस्त कार्यक्रम झाला. आता सगळ्यांनी डमरू वाजून झालेला आहे. आता फराळ सगळ्यांना दिला आहे खायला.
फराळ दिलेला आहे, सगळं खायला लागले फराळ.
हे बघा. आणि आता झाले एक दोन
तुम्ही सर्वजण खायला यावे असे आमच्या नम्र विनंती आहे.
हा नंबर विनंती आहे. बनवलं नसेल तर आमच्याकडे या.
हां.
हे बघा, आका कानोला खाला सगळ्यांनी.
गणतो गौरीच्या नंदना, गणतो गौरीच्या नंदना, गणतो गौरीच्या नंदना,
गणतो गौरीच्या नंदना, गणतो
गणतो गौरीच्या नंदना, गणतो गौरीच्या नंदना.
गणतो गौरीच्या नंदना, गणतो गौरीच्या नंदना.
पार्वती बसली होती नायाला. पार्वती बसली होती नायाला, आवो नायाला आवो, आवो नायाला आवो. दिन राव काढून अंगावरली मड, दिन राव काढून अंगावरली मड, दिन राव काढून अंगावरली मड.
गणतो गौरीच्या नंदना, गणतो गौरीच्या नंदना, गणतो गौरीच्या नंदना.
भोळा शंकर कुणीकन आला, भोळा
शंकर कुणीकंड आला,
भोळा शंकर कुणीकन आला.
भोळा शंकर कुणीकंड आला.
शंकर आला वो, महादेव आला वो, हात त्याने खडगाशी घातला, हात त्याने खडगाशी घातला, हात त्याने खडगाशी घातला. गणतो
गौरीच्या नंदना, गणतो गौरीच्या नंदना,
गणतो गौरीच्या नंदना, गणतो पुतळा केला वो, पुतळा केला वो, राखण दरवाजात बसविला, राखण दरवाजात बसविला, राखण दरवाजात बसविला.
गणतो गौरीच्या नंदना, गणतो गौरीच्या नंदना, गणतो गौरीच्या नंदना.
दीन दयाळावो न दयाळावो, पूर्ण कृपाळावो, जय श्री मंगलमूर्ती नमो. जय श्री मंगलमूर्ती नमो. जय श्री मंगलमूर्ती नमो. गणतो
गौरीच्या नंदना, गणतो गौरीच्या नंदना, गणतो गौरीच्या नंदना, गणतो गौरीच्या नंदना.
मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया.
मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया.
गणतो गौरीच्या नंदना, गणतो गौरीच्या नंदना.
गणतो गौरीच्या नंदना, गणतो गौरीच्या नंदना.
दैवत माझे कुळीचे दैवत, बाप माझा भैरवनाथ, बाप माझा भैरवनाथ, बाप माझा भैरवनाथ, बाप माझा भैरवनाथ. माझे कुळीचे दैवत, माझे कुळीचे दैवत, बाप माझा भैरवनाथ, बाप माझा भैरवनाथ, बाप माझा भैरवनाथ, बाप माझा भैरवनाथ.
बाप माझा भैरवनाथ, बाप माझा भैरवनाथ, बाप माझा भैरवनाथ, बाप माझा भैरवनाथ.
काशी सोडून आलाशी डोंगरी, काशी सोडून आलाशी डोंगरी, भूत पिशाचे दूर करी, भूत पिशाचे दूर करी, माझे कुळीचे दैवत, माझे कुळीचे दैवत.
बाप माझा भैरवनाथ, बाप माझा भैरवनाथ, बाप माझा भैरवनाथ,
चला जाऊ भैरवाला, चला जाऊ भैरवाला, पाहू ज्योती श्री मातेला, पाहू ज्योती श्री मातेला, माझे कुळीचे
दैवत, माझे कुळीचे दैवत, बाप माझा भैरवनाथ, बाप माझा भैरवनाथ, बाप माझा भैरवनाथ, बाप माझा भैरवनाथ.
नाथ भक्तांचा कैवारी, नाथ भक्तांचा कैवारी, आले विघ्ने तुरी वारी, आले विघ्ने तुरी वारी, माझे कुळीचे दैवत,
माझे कुळीचे दैवत, बाप माझा भैरवनाथ, बाप माझा भैरवनाथ, बाप माझा भैरवनाथ, बाप माझा भैरवनाथ.
नाथ भक्तांचा साकारी,
नाथ भक्तांचा साकारी,
सरपाचे विष उतरी,
सरपाचे विष उतरी,
माझे कुळीचे
दैवत, माझे कुळीचे दैवत, बाप माझा भैरवनाथ, बाप माझा भैरवनाथ, बाप माझा भैरवनाथ, बाप माझा भैरवनाथ.
नाथ गारुडी गारुडी, नाथ गारुडी
गारुडी,
भक्तासाठी घालून उडी, भक्तासाठी घालून रुढी, भक्तासाठी घालून रुढी, माझे कोळीचे दैवत, माझे कोळीचे दैवत, बाप माझा लोकनाथ, बाप माझा भैरवनाथ, बाप माझा भैरवनाथ, बाप माझा भैरवनाथ. कवी सुब्राव करी विनंती, कवी सुब्राव करी विनवती, नाथ भुजंग, नाथ भुजंग चरणावरी, नाथ भुजंग चरणावरी, माझे कोळीचे दैवत, माझे कोळीचे दैवत, बाप माझा भैरवनाथ, बाप माझा भैरवनाथ, बाप माझा भैरवनाथ, बाप माझा भैरवनाथ, बाप माझा भैरवनाथ. माझे कोळीचे दैवत, माझे कोळीचे दैवत, माझे माझा भैरवनाथ, बाप माझा भैरवनाथ, बाप माझा भैरवनाथ, बाप माझा भैरवनाथ.